देगलूर तालुक्यातील भोकसखडा गावातील ग्रामपंचायतीने केलेल्या कामाच्या चौकशीस आलेल्या अधिकाऱ्यांनी चौकशी न करताच परतले निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी व्हावी याकरिता दिलीप मरकंटे यांचे होते उपोषण संबंधित अधिकाऱ्यांनी अकरा फेब्रुवारी रोजी चौकशी करू असे दिलीप मरकंटे यांना पत्र देण्यात आल्याचे सांगितले आहे मात्र भोकसकडा गावात सरपंच उपसरपंच नसल्यामुळे चौकशीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना परत जावे लागले असले तरी जोपर्यंत सत्य उघड होणार नाही तोवर माझा लढा असणार आहे असे उपोषणकर्ते दिलीप मरकंटे यांनी सांगितले आहे सरपंच असल्यामुळे ते गैरहजर असल्यामुळे सरपंचांनी काय त्यांच्या लेखी स्वरूपात पत्र दिलेले नाही आणि कळविलेले नाही तर आज इथं त्याच्या गैरहजेरीमुळे आज ही चौकशी होत नाही फक्त मला पुढची तारीख देणार असं बोलले साहेबांनी काय मरखंटे यांनी मागील काही दिवसापूर्वी उपोषणाला बसलेले होते आणि त्या संदर्भात प्रशासनाकडून या गावाच्या ग्रामपंचायतीने जे कामं केले ते बोगसदर्श केली असे त्यांचे त्यांचा त्यांची तक्रार होती तर त्या संदर्भात आज चौकशी होणार यासाठी त्यांना पत्र देण्यात आलेलं होतं तर ह्या चौकशीत काय झालेलं आहे एकंदरीत त्यांना दिलेल्या पत्रानुसार आज मी मी शिंदे आहेत त्यांची तब्येत ठीक नाही असं कळायला आज चौकशी होणार आहे तुम्ही सरपंचांना सांगितलं असेल कळवलं असेलच ना सांगितलं असं असेल मग सांगितल्यानंतर त्यांनी का उपस्थित राहिलेले नाहीयेत नाही ते आजारी आहेत असं त्यांचं ग्रामसभेचं बरं आजच्या दिवसामध्ये काय चौकशी केली तुम्ही की कामाची काय सा चर्चा केली कामाच्या बाबतीत त्यांचं म्हणणं आहे जी काही दोन चार कामं जी काही इथलं झाली तर त्याच्यामध्ये वाळू मिश्रित आहे असं त्यांचं म्हणणं आहे पण आज घडीला ती प्रत्यक्षात कामं झालेली आहेत कोणत्या कामाची आज चौकशी करताय आज आज आम्ही पेवर ब्लॉक फक्त पेवर ब्लॉकचीच करत आहेत पाणी गेली आम्ही पण आज प्रत्यक्षामध्ये काम चालू नाही आहे कामं ही झालेली आहेत यापूर्वीच सदिल साहेबांना ही चौकशी केल्यानंतर आता सरपंच गैरहजर हाज, गैरहजर असल्यामुळे ह्या कामाची चौकशी रद्द करण्यात आलेली आहे थांबवण्यात आली आहे सरपंच साहेबांची तारीख घेऊन ही कामाची चौकशी करण्यात आहे तर सदिल माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे आता मी हे वाळू ह्याच्या समक्षात भरून घेतलेली आहे हेच वाळू टाकून बेड केलेले आहे आणि ह्या आजच्या हे कॅन्सल व्हायचं कारण त्याला संस्थ मग ग्राम पंचायत ग्राम विकास अधिकारी ओळ साहेबांनी कारण मला पाच तारखेला पत्र घेतलं यांना भेटले ते वरिष्ठांना लेखी स्वरूपात पत्र द्यायचं की बाबा अकरा तारखेला सरपंच गैरहजर राहणार आहेत ते आजारी असल्यामुळे म्हणून हे दिलेले नाही कारण की वरिष्ठाची बेजारी करतात ह्या लोकांनी जे ग्रामसेवकांनी त्यांना वरिष्ठांना कळवलेलं नाही पूर्वक हे त्यांना माहिती आहे की आज हे होणार नाही एकंदरीत ही चौकशी टाळण्याचा प्रकार त्यांना माहिती होतं उपाभिंता साहेब त्यांना सांगायला कालच्या काल, काल, काल बोलून घेतले असतील स्वागत पत्र दिले असते बाबा सरपंच आजारीत सांगले असते असं केलेले नाही हे जाणीवपूर्वक चालू आहे माझी विनंती आहे प्रशासनाला मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेबांना व विकास अधिकारी साहेबांना जिल्हाधिकारी साहेबांना त्यांच्या सदरील तात्काळ चौकशी करून याच्यावर फौजारी गुन्हे दाखल करण्यात यावे हे कर्मचारी असतील गुतेदार कर असतील सरपंच उपसरपंच असतील अजून जे कोणी असतील आणि या महसूल विभागाने तात्काळ केला सी व्ही बसून ह्याची सखोल चौकशी करण्यात यावेळी अजून बी वाळू माफिया चालू आहे अजून बी वाळू ओढत आहेत आणि याला प्रशासन अजाबात लक्ष घालत नाही दिलीप रघुनाथ मरकंटे चोवीस एक दोन हजार पंचवीसला भोकेसखेडा ग्रामपंचायत कार्यासमोर मी जे अमर, आमरण आमरण उपोषण ठेव बस केलो बसलो होतो त्या उपोषणामध्ये सहाय्यक गट विकास अधिकारी साहेब म्हणून आहेत आणि ग्रामपंचायतचे ग्राम विकास अधिकारी साहेबांनी येऊन मला आश्वासन देऊन लेखी स्वरूपात पत्र दिले होते की पंधरा दिवसाच्या आतमध्ये येऊन चौकशी करून कारवाई करू तर सर, सर तर गट अधिकारी साहेबांनी दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीसला हे पत्र दिलेत मला आणि अकरा तारीख आज आज अकरा तारीख अकरा दोन दोन हजार पंचवीसला चौकशीसाठी ठेवले असतात तर ग्रामपंचायतचे ग्रा ग्रामशोक साहेब व उप, उप उपाअभियंता साहेब हे उपस्थित होते सरपंच साहेब उपस्थित नसल्यामुळे आज हे चौकशी करण्यात कॅन्सल झालेली आहे पुढची तारीख देतो असं असून दिलेत आणि मेन मूळ ठिकाण मी गट टिकास अधिकारी पंचायत समितीचे शेखर देशमुख साहेबांना हे इथल्या जागचा फोटो काढून टाकलेले आहे ते फोटो आहे अजून पर त्याच्या पाठीमागे दुसऱ्या लाईनला आहे हे वार्ड क्रमांक एक एरिया आहे तर ह्या वार्ड क्रमांक एकमध्ये जे फेअर ब्लॉक बसवलेले आहेत काय दलित असतीमधून बसवलेले आहे काय असं बसले आहे पूर्ण निखर दर्जाचे बसवलेले आहे आणि माझ्या त्यात फोटो आहेत हिडिव आहेत आणि इथली वाळू जे स्टाक राहिले होते ते वाळू भरते वेळेस सुद्धाचा सुद्धा माझ्याकडे हिडिव आहे आणि ह्याचा बेडचा सुद्धा हिडिव आहे माझी विनंती केलं उपावयंत साहेबांना की तात्काळ चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करावे तु, तर ह्या आज जाणून बुजून ह्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केलेली आहे मला एवढंच म्हणायचं आहे जय हिंद जय महाराष्ट्र जर समजा चौकशी तुमच्या मना योग्य रीती नाही झाली तर तुमचा उपोषणाचा हा जो लढा आहे तो तु, तुम्ही पूर्ण पुढे चालू ठेवणार का शंभर टक्के चालू ठेवणार मी भिडो साहेबांना बोललेले आहे अक्षर त्याला फोनवरती बोलले आहे समक्ष जाऊन चर्चा केली आहे आणि देगलूरचे उपजिल्हा अधिकारी अनुपजी पाटील साहेबांना सुद्धा बोललेले आहे मी पाटील साहेबांना त्यांनी म्हणलं नाही चौकशी करून कारवाई होईल अस्वशन दिलेले आहे सदरसकडा ग्रामपंचायत ते प्रशासकीय कर्मचारी म्हणजे उपजिल्हा अधिकारी पंच समिती तहसील ह्या तशी नागडे ना येणार आहे ह्याला प्रशासन जबाबदार आहे तुम्हाला दिलेलं पत्र होतं की आजच्या तारखेमध्ये म्हणजे अकरा फेब्रुवारी रोजी चौकशी होणार तर ही चौकशी एकंदरीत जाणीवपूर्वक डावण्यात आलेली आहे जाणीवपूर्वक आहे शंभर टक्के म्हणजे ग्रामविकास विकास मला पाच तारखेला पत्र भेटले तर ग्राम विकास साहेबांना भेटलंच असेल तर ग्रामविकास अधिकारी साहेबांनी सरपंचाला निरूपच दिलेला नाही त्यांनी आज जाणून बुजून ते आजारी आहेत हे दाखवलेले आहे बरं त्यांच्यासोबत वरिष्ठ अधिकारी एवढलेले आहेत साहेब येवलेले आहेत त्यांना माहिती आहे उद्या यायचं आहे म्हणून पण त्यांनी काल तरी सरपंच साहेबला कळले का नाही कळले आणि उपसरपंचसुद्धा इथं गैरहजर राहतात ते लेडीज आहेत ते देगलूर राहतात इथं माझी काळा बाजार चालू आहे माझी सरपंच तिथं उपस्थित असतात प्रत्येक कार्य ग्रामपंचायत मासिक सभा असेल या ग्रामसभा असेल काही असेल आणि मी आता अभियंता साहेबांना सुद्धा ते शिंदे साहेबांना की इथं उपसरपंचसुद्धा येत नाहीत आणि सरपंच साहेब नांदेडला असतात आणि पाच वर्षापासून असून राहिले राहिलेत ते, ते नांदेडचेच आहेत फक्त नावाला भोकेशखेडा त्यांचं गाव आहे ते प्रॉपर नांदेडचे आहेत म्हणजे एकंदरीत भोकेशेड गावचे हे सरपंच नावापुरतेच नावापुरतेच आहेत बाकी काय नाही ते काय उपस्थित राहत नाहीत मला सांगा ते जे उपस्थित राहिले चौकशी झाली असती ग्रामसेवकांनी त्यांना सूचना दिली असेल की आजच्या तारखेमध्ये चौकशीला येत आहेत अधिकारी असं काही झालेलं नाही आता ग्रामसेवक स्वरूपात दिले असते मला वरिष्ठ पत्र दिले असते आजची चौकशी कॅन्सल केली असती हे काही सांगलेलेच नाही ना म्हणजे जाणीवपूर्वक टाळाटाळ आहे म्हणजे एकंदरीत चौकशी योग्य नाही झाली तर तुमचा उपोषणाचा लढा पुढे चालू ठेवणार शंभर टक्के चालू ठेवणार